नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला christmasspecial homemadedonuts कसे बनवायचे ते दाखवणार आहे. हे donuts तुम्ही स्नॅक्स म्हणूनही केव्हाही बनवून खाऊ शकता. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आपण पहिल्यांदा रेसिपीला सुरुवात करूयात. होममेड डोनट बनवण्यासाठी मी इथे एक बाउल भरून मैदा घेतलेला आहे. वजनी प्रमाण याचे 150 ग्रॅम आहे. त्यासोबतच मी इथे पाव वाटी पिठी साखर घेतलेली आहे. वजनी प्रमाण याचे 75 ग्रॅम आहे. अर्धा कप मी इथे दूध घेतलेलं आहे. एक अंडा घेतलेला आहे. त्यासोबतच मी इथे इनो फ्रूट सॉल्ट घेतलेला आहे अर्धा चमचा आणि चिमूटभर मीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे मी इथे तूप वितळून घेतलेलं आहे, मेल्ट करून घेतलेलं आहे. तूप हे साधारण आपलं 2 चमचे आहे. चला तर मग आपण पहिल्यांदा मैदा चाळून घेऊयात. आपण एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये मी आता चाळणीने मैदा, पिठी साखर वगैरे चाळून घेते. पहिल्यांदा आपण मैदा घेऊयात, पिठी साखर, इनो सॉल्ट आणि मीठ हे आपण पहिल्यांदा व्यवस्थित असं चाळून घेऊयात. आणि हे पिठी साखरेचे खडे आपण यामध्येच असे फोडून घेऊयात. आपण याच्यामध्ये इनो सॉल्ट वापरला आहे, त्यामुळे आपण हे रेस्टला पीठ ठेवणार नाही आहोत. हे आपलं पीठ मळून झालं की लगेच आपण याचे donuts बनवायला घेऊयात. इनो फ्रूट सॉल्टच्या जागी तुम्ही सोडा, खायचा सोडा किंवा बेकिंग पावडरही वापरू शकता. चला, आपलं हे चाळून झालेलं आहे. आता आपण अंड फेटून घेऊयात. इथे मी एका छोट्या बाउलमध्ये अर्धा कप दूध ओतून घेते.
त्यामध्येच आपण हे 2 चमचे तूप घेतलेलं ते ओतूया आणि आता यामध्ये आपण एक अंड फोडून टाकणार आहोत आणि ते व्यवस्थित असं फेटून घेणार आहोत. यामध्येच आपण पाव चमचाभर वेलची पूड आणि जायफळ पूड मिक्स केलेले आहे, ती आपण यामध्ये पाव चमचाभर घालून घेऊया. त्यामुळे या अंड्याचा वास आपल्याला donuts मध्ये येणार नाही. त्यासोबतच मी इथे व्हॅनिला इसेन्सही घेत आहे, ते मी विसरले होते तुम्हाला सांगायला. व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जायफळ आणि वेलची पूडमुळे याला सुगंधही फार छान येतो, तसेच अंड्याचा वासही येत नाही. आपण मैदा एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये हे अंड्याचं मिश्रण आपण थोडं थोडं करत यामध्ये मिक्स करून घेऊयात. जर आपल्याला दुधाची गरज थोडीशी लागली तर आपण याच्यामध्ये थोडंसं दूध ॲड करूया. आपल्याला याचा डो जास्त घट्टही नाही करायचा आणि जास्त पातळी म्हणजे सैलसरही नाही करायचा आहे. मीडियम असा आपल्याला ह्याचा डो करायचा आहे. म्हणजे आपण पोळ्यांची कणिक करतो ना, मळतो ना, त्याच्यापेक्षा थोडासा घट्ट ठेवायचा आहे. व्यवस्थित हे असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
हे donuts खायला अगदी सुंदर लागतात, खूप छान होतात हे donuts. तुम्ही एकदा असे ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडतील. हे christmasspecial recipe आहे, परंतु तुम्ही हे स्नॅक्स म्हणून केव्हाही तुम्ही करून खाऊ शकता. हे पहा, इथे माझा डोनटसाठीचा डो मळून झालेला आहे. हे बघा, जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही. मीडियम कन्सिस्टन्सीचा आपल्याला हा डो तयार करायचा आहे. बॅटर माझं फक्त 1 चमचा असं उरलेलं आहे. इनो सॉल्ट टाकल्यामुळे आपण लगेचच याचे donuts करायला घेऊयात. चला तर मग आपण donuts बनवायला घेऊयात. मी इथे donuts बनवण्यासाठी ग्लासचा आणि या झाकणाचा वापर करणार आहे. हे झाकण माझं सॉसचं पाऊच आहे ना, त्याचं आहे. तुम्ही या जागी वाटीचा किंवा बॉटलच्या झाकणाचाही उपयोग करू शकता. चला तर मग आपण donuts बनवायला घेऊयात. Donuts आपले जाडच ठेवायचे असतात. 1 ते 1.5 सेंटीमीटर आपण जाड असं पोळी लाटून घेणार आहोत पहिल्यांदा ह्याची. हे पहा, इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. आता आपण ग्लासाच्या सहाय्याने आपण याच्या पहिल्यांदा बारीक बारीक पुऱ्या करून घेऊयात. माझ्याकडे डोनट कटर नाही आहे म्हणून मी ग्लासचा वापर करते. तुम्ही ग्लास किंवा वाटीच्या सहाय्याने donuts करू शकता. हे झालं पुऱ्या करून की आपण या टोपणने मध्ये होल करून घेऊयात.
या प्रकारे तुम्ही याऐवजी बॉटलचे झाकणही वापरू शकता. आपले donuts इथे तयार आहेत. आता हे जे एक्स्ट्रा पीठ उरलेलं आहे त्याचा मी पुन्हा गोळा करून घेणार आहे. इथे आपले donuts बनवून झालेले आहेत. आता उरलेल्या थोड्याशा पिठाचेही मी पहिल्यांदा donuts बनवून घेते. हे व्यवस्थित असं पुन्हा आपण मळून घ्यायचं आहे पीठ. व्यवस्थित असा याचा डो पुन्हा आपण तयार करायचा आहे. हा डो पुन्हा आपण लाटून घेणार आहोत. याची मोठी पोळी करून घेणार आहोत, परंतु जाड अशी पोळी आपल्याला लाटायची आहे. हे पहा, ही पोळीसुद्धा आपण इतकी जाड लाटलेली आहे. आता आपण पुन्हा याचे donuts बनवून घेऊया. ही अगदी सोपी रेसिपी आहे आणि घरच्या साहित्यामध्येच ही आपण बनवू शकतो. हे पहा, इथे आपले सर्व donuts बनवून तयार आहेत. आता आपण हे पहिल्यांदा फ्राय करून घेऊयात. हे जे मिनी donuts आहेत ना, ते सुद्धा मी हे donuts फ्राय करून झाल्यानंतर हे donuts मी फ्राय करून घेणार आहे. चला तर मग आपण पहिल्यांदा आता आपण हे donuts फ्राय करून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये donuts फ्राय करून घेऊयात. या तेलामध्ये मावतील इतकेच आपण donuts टाकायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम टू स्लो ठेवायची आहे.
हे donuts हाय फ्लेमवरती करायचे नाहीत, कारण ते वरून तर ब्राऊन होतील परंतु आतमध्ये कच्चे राहतील. आता आपण हे फ्लिप करून घेऊया. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचे आहेत. हे पहा, कलर किती सुंदर आला आहे, मस्त फ्राय झालेले आहेत. आता बाकीचे donuts मी फ्राय करून घेते. अलगद सोडायचं आहे ते तेलामध्ये. आता हे एका साईडने फ्राय झाले की आपण फ्लिप करून दुसऱ्या साईडनेही व्यवस्थित असे ब्राऊन रंगापर्यंत फ्राय करून घेऊयात. अशाच प्रकारे मी सर्व donuts फ्राय करून घेते. इथे आपले homemadedonuts खाण्यासाठी तयार आहेत. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चटपटीत, खुसखुशीत आणि खमंग अशा नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.